सामना सुरू करायचा आपण. 4 षटकांचा सामना असणार आहे. 4 षटकांमध्ये पाहिलं गेलं तर 4 गोलंदाज वापरणं बंधनकारक. आणि पंच पाहू शकाल, जे बाईक्स रस्त्यावर लगावतील त्या बाईक्स आमच्या व्यासपीठाच्या मागे लागायचे, दक्षता घ्या. बाईक्स कोणी एंट्री गेटवर लगावायचं नाहीये, दक्षता घ्या प्लीज. तर बेस्ट ऑफ लक दोन्ही संघासाठी. पहिला गोलंदाज सज्ज होतो मिस्टर यतीन राऊत, स्ट्रायकर फलंदाज आपण पाहू शकाल दिव्यांशू. पहिला चेंडू हलक्या बॅटने खेळला गेला, सिंगलने धावा नक्कीच श्री गणेश करतोय दिव्यांशू आपल्या संघासाठी. दोन बॅटर आहेत मैदानाच्या आतमध्ये, दिव्यांशू आणि एका बाजूला आदित्य. Welcome Santoshji Patil. आपण पाहू शकाल उमरोळीचा एक बुलंद आवाज आपल्याला जोडले गेलेत आणि एका बाजूला पाहू शकाल दीपकजी संखे. असे तीन समालोचक या स्पर्धेमध्ये. लेग स्टंपवर चेंडू हलक्या बॅटने खेळला, आपण पाहू शकाल गौरव घरत चेंडूला फुल करतोय. तोपर्यंत एक धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली आणि दोन चेंडू दोन धावा धावफलकावर लगावल्या गेल्या धावफलकावर. यावेळेस मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता आणि फलंदाज यावेळेस mister Divyanshu back to dugout. पहिला गडी बाद, बॅक टू डगआउट. सागर नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस ऑफ ब्रेक चेंडू आणि यावेळेस पाहू शकाल हिट विकेटच्या रूपामध्ये फलंदाज सागर डायमंड गोल्डन शिकार 0वर बाद झालाय. बॅक टू डगआउट. नमित आपण पाहू शकाल, नमित welcome, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. डीजे मास्टर आपण पाहू शकाल बिझी आहे सध्याच्या घडीमध्ये मिस्टर नमित. आपण पाहू शकाल यावेळी सॉफ्ट साईडला खेळला गेलाय. नवीन बॅटर आलेत मैदानाच्या आतमध्ये. सौरभ पडतो. एकेरी धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली. 5 चेंडू 3 धावा 2 गडी बाद अशा प्रकारे स्थिती पाहू शकाल धर्मवीर या संघाची. यावेळी नो स्कोरचा कॉल आणि एक षटक संपल्या गेल्या. पहिल्या षटकात समाप्ती धावांची गोष्ट की धावा आहेत 3, 2 गडी बाद. चषकामध्ये अप्रतिम झेल ज्याने टिपला आणि पाहिलं तर व्हायरल झाला झेल, तोच गोलंदाज यावेळेस गोलंदाज मागवत झाला. सार्थक चेंडूला फील्ड करता पैकी केली गेली आणि यावेळेस आदित्य धावची रूपामध्ये मैदानाच्या बाहेर. कुठे ना कुठे चुकी करतात धर्मवीर संघ, कुठे कुठे बॅकफुटवर आहे धर्मवीर संघ आपण पाहतोय. आणि यावेळेस मात्र 3 धावा 3 गडी बाद.
पुढच्या पूर्ण पूर्ण गावासाठी आपण पाहतो एक एन्जॉयमेंट कसा असावा गौरव, कारण नक्कीच पाहू शकाल आपण. ओ काय चेंडू टाकला गेलाय, परंतु स्वप्नील डॉन उभ्या उभ्या चेंडू अडवतोय. फक्त नजर नव्हती चेंडूवर, फक्त चेंडू त्याच्या हातामध्ये आला. अशा प्रकारे डॉट बॉल. आणि पाहू शकाल यावेळेस हा खराब चेंडू, व्हाईट बॉल. 4 चेंडू आणि माफ करा, 4 चेंडू 4 धावा 4 गडी बाद. यावेळेस पाहू शकाल एक धावासाठी चेंडू निघून जातो डिक्लेअर झोनमध्ये. चला रत्नदीप वेवूर आणि जय जोगणादेव आगवण असंघ दोन्ही संघाच्या संघनायकाने टॉससाठी यायचं आहे. आणि येताना प्लीज जितेश आपली सुद्धा एंट्री घेण्याची दोन्ही संघनायकांनी दक्षता घ्या. यावेळेस मोठा फटका काढलाय आणि सरावली ग्रामपंचायत शुभम वडे साहेबांच्या बॅनरला सलामी देणारा हा गडी बाद. सार्थक घरात मैदानाच्या बाहेर. पाचवा गडी बाद झालाय. धावांची गोष्ट केली 5 धावा. षटक क्रमांक संपले गेले 2. बघूया आपण यावेळेस स्वप्नील पाटील डॉन गोलंदाज मार्गात सज्ज होतील. उत्पल नवीन फलंदाज नॉन स्ट्राईक एंडवर स्ट्राईकवर फलंदाज पाहू शकाल साहिल. यावेळेस पाहू शकाल चांगला फटका खेळला गेला, डिक्लेअर झोनमध्ये चेंडू निघून जातोय. नक्कीच स्वप्नील डॉन जेव्हापासून साईकता बिरवाडी उर्वी 11 संघाकडून जोडला गेलाय, गोलंदाजी ताकद नक्कीच वाढली गेली. जीवा घरातला थांबवलं गेलंय, तो एक सुरेख गोलंदाज होता, कृत्य सुद्धा गोलंदाजी करायचा, परंतु पाहिलं गेलं तर स्वप्नील जेव्हापासून आलाय एक वेगळी ताकद पाहू शकाल आपण गोलंदाजी मार्कवर, गोलंदाजी मार्कवर पाहायला भेटते आपल्याला. गोलंदाज म्हणून त्यांनी एंट्री घेतली आणि एक अप्रतिम यष्टीरक्षक सुद्धा पाहू शकाल. त्याची बॉडी लँग्वेज पाहिली ना संतोष वाटत नाही की तू wicket keeping, close wicket keeping पाहू शकाल, एवढं फ्लेक्सिबल त्याची बॉडी लँग्वेज आहे. यावेळेस टॅप केला गेला. बघूया आपण कृतेश घरत उद्या इन ॲक्शन पाहायला भेटेल कुणबी प्रीमियर लीग मध्ये. कृतेश घरत इन ॲक्शन. त्यावेळेस खराब चेंडू कार्पेटला रोडकर चेंडूला पाठवून दिला सीमारेषेच्या बाहेर. आलाय खणखणीत धर्मवीर चौकार 4. यावेळी कृतेशच्या बॅटमधून अजून एक फटका चांगला होता, परंतु चेतन पाटील चेंडूला फील्ड करतोय. चेंडूची गोष्ट, चेंडूचा गोष्ट केली आतापर्यंत डॉट बॉल परत एकदा. अजूनही येणारी चेंडूची गोष्ट केली, 2 चेंडू खेळ बाकी असेल, 4 चेंडूचा खेळ संपला गेलाय. धावसंख्येची गोष्ट की धावसंख्या धावफलकावर 11. यावेळेस वेगळ्या रीती झेल टिपण्याचा प्रयत्न होता. चेंडू नक्कीच अंगा बोटाला लागलाय, मला वाटतं चेंडूला लागला असावा संतोष, परंतु चांगले फिल्डिंग म्हणावे लागेल. जीवा सुद्धा आपण पाहतो, वाट बघतो मला षटक दिला जाईल का, खूप वर्षानंतर खूप दिवसानंतर त्याला गोलंदाजी दिली जाईल का, परंतु चेंडू त्याच्याकडे आलेला आहे आणि षटक क्रमांक पाहू शकाल संपले गेलेत ते म्हणजेच 3 षटकाच्या समाप्ती. धावांची गोष्ट की धावा आहेत 11. दीपेशजी घरत welcome, आपला सुद्धा हार्दिक स्वागत. आजच्या शेवटच्या सामन्यामध्ये दीपेशने अप्रतिम खेळी साकारली, 17 चेंडू 35 धावांची बहारदार खेळी साकारली, not out राहिलं नाही. शिवसाई सरावली संघाला शेवटचा अंतिम सामना विजय करून दिला. Welcome Dipesh, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. त्यावेळेस गौरव घरत आपण पाहू शकाल चेंडूला फील्ड करतोय रोहन आणि डेड बॉल दिला गेला पंचांनी, डेड बॉल दिला पंचांनी.
नक्कीच खेळाडू जात होते, मग या अनुषंगाने पंच धीरज मोरे आपण पाहतो एक ऑफिशियल पंच म्हणून जोडले गेलेत. यावेळेस नो चेंडू पाहिलं तर पॉपिंग करिता बाहेर ती आउटलाईनला चेंडू ब्रश झालाय. साईड क्रीज ब्रश केली गेली, रिटर्न क्रीज, त्यावर चेंडू नक्कीच पाय लगावला गेला म्हणून पंचांनी नो बॉल दिलाय. सुरेख चेंडू आपण पाहतो ना, स्वप्नील फक्त चेंडू आणण्याचं काम करतोय आणि स्वप्नीलला चेंडू लागून इकडे तिकडे सुद्धा जात नाही, चेंडू थांबतोय आणि धावा येते धावफलकावर 12.
12 12.
त्यावेळेस फटका तर सुरेख खेळलाय क्रितेश घरत. नक्कीच आपण पाहू शकाल या सामन्यामध्ये धर्मवीर जो संघ आहे पूर्णपणे बॅकफुटवर पाहायला भेटतो आपल्याला. नो बॉल, परत एकदा रिटर्न क्रीज, रिटर्न क्रीजला पाय लगावला गेलाय आणि 2 धावा परिपूर्ण दिसाचा प्रयत्न, बघूया आपण धावले जातील का, परंतु नो प्लस 1 म्हणजे 2 धावा. धावफलक दोन्ही पुढे सरसावेल, धावसंख्या 2 पोहोचेल धावफलकावर 14 धावा.
14.
रिटर्न क्रीजला नो आहे, आपण पाहू शकाल ऑफिशियल पंच धीरज मोरे.
मनवेश मनवेश.
यावेळेस ऑप्शनच्या खूपच बाहेर चेंडू टाकला गेला, पंच दोन्ही समांतर धावातील एक अवांतर, धावसंख्या 2 पोहोचेल 15. शेवटचा अंतिम षटक मार्गस्थ क्रितेश ऑन स्ट्राईक. यावेळेस ऑफ साईड खेळायचा प्रयत्न होता, डॉट बॉल आलाय.
3 बॉल 15.
15 रन 3 चेंडू शिल्लक असतील, अजूनही 3 चेंडू तर खेळ बाकी असेल. यावेळेस सरळ बॅटने मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला तर चेंडू निर्धाव येतोय. एक चौकार मात्र आला या इनिंग्समध्ये क्रितेशच्या बॅटमधून, व्हाईट नो सिंगलच्या माध्यमातून धावा जमा केल्या गेल्या. त्यावेळेस ऑन साईडला खेळला गेला, सार्थक चेंडूला फील्ड करतोय, फेकी केली गेली आणि क्रितेशला जावं लागेल धावचीच्या रूपामध्ये मैदानाच्या बाहेर. आपण पाहू शकाल
7 7. Last ball.
शेवटचा अंतिम चेंडू तर खेळ बाकी असेल. चला बॅटर लगेच पाठवायचं प्लीज, सार्थक बॅटर पाठवा प्लीज, चला प्लीज बॅटर पाठवायचं आहे,
Last ball आहे, लास्ट बॉल आहे.
चला बॅटर या सर सर
ए नाही नाही.
सर, चला बॅटर लगेच पाठवायचं आहे.
अंतिम चेंडू असलेल्या इनिंग्स मधला धावा आहेत त्या 15 धावा मात्र धावफलकावर 15 वर सामना स्थिरावला गेलाय. यावेळेस फटका सुरेख खेळला, शेवटच्या चेंडूवर चौकार. फलंदाज पाहू शकाल मिस्टर साहिलच्या बॅटमधून 19 धावा धावफलकावर, 20 धावांचा पाठलाग करावा लागेल साई एकता बिरवाडी उर्वी इलेव्हन या संघाला. चला जय जोगनादेव वागवन आणि रत्नदीप वेवूर मतलब कॅप्टन टॉस साठी या. रत्नदीप वेवूर पालघर आणि एका बाजूला जय जोगणादेव आगवण. चला टॉस साठी यायचा, इनिंग ब्रेक झालेला, टॉस केले जाईल. ईश्वर माछी. चला रत्नदीप वेवूर संघाच्या संघाने लगेच टॉस साठी यायचं प्लीज. चला फिल्डिंग लगेच सजून घ्या सागर, चला थोडं स्पीडअप करा प्लीज, फिल्डिंग सजून घ्या. चला दीपकजी संघ सर आपण पाहू शकाल टॉस बॉक्समध्ये असतील. चला रत्नदीप वेवूर संगणक आलेला आहे, टॉस करून घ्यायचा आपण. इनिंग ब्रेक झालेली आहे, दीपकजी संघ सर असतील, टॉस करून घ्यायचा आहे. पहिला चेंडू टॅप खेळण्याचा प्रयत्न होता, डॉट बॉल आलाय.
कॉईन आपला.
20 धावांचा पाठलाग करायचा आपण पाहू शकाल. पहिला षटक घेऊन होते सागर. फुलटॉस बॉल, दिशा दिली गेली, चौकार, धर्मवीर चौकार.
चला या रत्नदीप वेऊर. आणि एंट्री फी ओके भेटलेत ना? ओके या. एका साईडला जय जोगनाथ आवर वामिका स्टार ना, वामिका स्टार आणि अपर रत्नदीप वेऊर. यस, वेऊरचे टोटल तुमच्या गावात मध्ये 3 संघ बघायला मिळतात. निश्चितच आपण पहिले चॉईस करूया. एका साईड 2024 आहे आणि एका साईड साईज चषक.
फसवलं मी. लोक काय सांगता माहिती आहे का, हा तसा ताण येतो, नाही द्यायचा. हे वेगळं मी साहेब चषक आणि धर्मवीर. टॉस जिंकलाय, आपण बाईट घेणार नाही. ऑल the best दोघांनी, ऑल the best. जाऊया जिथे समालोचक क्षेत्रामध्ये जॉईन आहेत युसुफ सय्यद.
यावेळेस फटका सुरेख खेळला गेला. खेळाडू आहे, थोडासा फंबल होतोय, परत एक धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली. धावसंख्या 1 पुढे सरसावते, धावसंख्या 2 पोहोचेल. धावफलकावर 6 धावा. पहिलं षटक आपण पाहू शकाल.
एक विकेट गेला.
नक्कीच जय जोगनादेव आगवण वामिका स्टार या संघ नाणेफेकीचा कॉल जिंकला. प्रथमतः स्वीकार केला क्षेत्ररक्षण विकास माछी, welcome, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत असेल. टॅप केला, एक धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली. धावफलक जाऊन पोहोचेल 7, अजूनही बनवायचे 13.
3 ओव्हर. याची फी आहे 500 रुपये, 500 आणि सेकंड टाइम 300 आणि 900.
यावेळेस हलका बॅटने
येतील ते ब्लॅकच येतील.
केले गेले. डिक्लेअर झोनमध्ये एक चेंडू घेऊन गेला. आपण पाहू साहिल आहे, षटक टाकतोय. नो +1 म्हणजेच 2 धावा धावफलकावर. नक्कीच पूर्णपणे या सामन्यामध्ये वर्चस्व गाजवलं साहित्य बिरवाडीने. कुठे कुठे पूर्णपणे बॅकफुटवर आहे धर्मवीर संघ. चला चेंडू द्या प्लीज. यावेळेस फटका मोठा खेळायचा प्रयत्न आणि आलाय चौकार गॅपमधून. धर्मवीर चौकार मिस्टर निकुंज राऊतच्या बॅटमधून. 14 धावा धावफलकावर, मात्र 6 धावांची गरज आहे. दुसरा षटक मार्गस्थ आपण पाहू शकाल. फुलटॉस बॉल, परत एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न. यावेळेस सीमारेषा उल्लंघात बॉक्स आउट स्वरूपामध्ये निकुंज मैदानाच्या बाहेर. गौरव आपण पाहतोय स्माइल घेऊन मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी. 6 धावांची गरज आहे. येणारे 13 चेंडू 6 धावांची गरज. जे बाईक्स आहेत त्या रस्त्यामध्ये कोणी बाईक्स लगावायचे नाहीये. आमच्या मुख्य व्यासपीठाच्या मागे तुम्हाला पार्किंग दिली गेली आहे, प्लीज तिकडे बाईक लगावा. कारण कोणीही मैदानाच्या रस्त्याच्या मध्ये बाईक्स लगावल्या, ईश्वर माछी आणि त्यांची पूर्ण टीम बाईकच्या हवा काढतील, लक्षात घ्या. नो बॉल नक्कीच दिला गेला, धाव घ्यायचा प्रयत्न करत नाहीये गौरव. आणि एक धावाने धावफलक पुढे सरसावेल. 15 धावा धावफलक अजूनही बनवायचे 5. शेवटचा चेंडू या षटकामधला.
यावेळेस फटका सुरेख खेळलाय, चांगलं क्षेत्ररक्षण आणि एकेरी धाव. षटक संपले गेले. नक्कीच गौरवला स्ट्राईक भेटले परत एकदा.
चला, एक महत्वाची सूचना आहे, एक महत्वाची सूचना, समोर बाईक लावू नका. प्रमुख पाहुणे येतील, त्यांचे बॉडीगार्ड आहेत, बरेचसे पाहुणे निघाले, आता आपल्याकडे पोहोचतील. गाड्यामध्ये लावू नका, आपल्या गाड्यामध्ये असल्या, कारण बॉडीगार्डना फक्त एवढंच माहिती असते की आमच्या साहेबांना समोर सेफ जायचं आहे. गाड्या प्रत्येकाने मागे नेऊन लावायच्या आहे. प्लीज प्लीज रस्ता कंप्लीट ब्लॉक ठेवा. थोड्याच वेळ आमचे मान्यवर येतील, त्यांच्याकडे त्यांचे बॉडीगार्ड असतील, अतिशय मोठे व्यक्ती येणार आहेत. आल्याने डिक्लेअर करा संपूर्ण गाड्या, हा संपूर्ण पार्क ओपन करा, गाड्या शेवटपर्यंत जातील. कृपया सर्वांनी ह्या गाड्या आहेत त्या पाठीमागे नेऊन प्रत्येकाने, कारण आता येणारे पाहुणे आहेत, त्यांचे बॉडीगार्ड आहेत, चार चार गाड्या त्यांच्या डिफेन्ससाठी असणार आहे. ह्याचं कृपया प्रत्येक गाड्या पाठीमागे नेऊन लावा, प्रत्येकाने गाड्या पाठीमागे लावा. युसुफजी.
नक्कीच आज आमचे मुख्य अतिथी यांचं आगमन होईल थोड्या क्षणामध्ये. धावसंख्या पाहू शकाल धावफलकावर लगावली गेली ते म्हणजेच 17 मात्र 3 धावांची गरज. स्वप्नीलला सुद्धा पाठवलं बॅटिंगसाठी. ओरम cricket खूप अप्रतिम खेळतोय तो. हेलिकॉप्टर शॉट त्यांनी खेळलेत, पॅडलचा स्वीप तो खेळतो. बघा अंडरम बॉक्स क्रिकेटमध्ये कशा प्रकारे बॅटिंग करेल. 5 चेंडूमध्ये 5 षटकार लागवण्याचा विक्रम त्याच्या नावावर आहे. नक्कीच गौरवने खूप चान्स घेतले, पण शेवटच्या नंतर धावचीच्या रूपामध्ये बाद झाला. हेलिकॉप्टर खेळायचा प्रयत्न बघा, स्वप्नील विकेट्सवर धावतोय. दालन welcome सुद्धा हार्दिक स्वागत. आणि मात्र एक धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. यावेळेस पाहू शकाल विनिंग शॉट मिस्टर सार्थकच्या बॅटमधून हा सामना विजय झालाय. साई एकता बिरवाडी उर्वी 11.